नमस्कार मैत्रिणींनो, sakhi collection Marathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. मैत्रिणींनो बघा, घागऱ्यावरचा ब्लाऊज म्हणजे घागराच रेडीमेड मागवला होता आणि त्यावरती एवढा मोठा ब्लाऊज आलेला आहे. आता माप आहे आपलं फक्त 30 इंच छातीचं आणि ब्लाऊज आलेला आहे कमीत कमी 40 इंच छातीचा. तर मग काय करायचं, तर यावरती मी आज तुम्हाला हा व्हिडिओ दाखवलेला आहे की रेडिमेड ब्लाऊज जे रेडीमेड विकत घेता ते जर तुम्हाला अल्टर करायचे असतील तर ते कशा प्रकारे अल्टर करायचे तर ते तुम्ही पाहून घ्या. आता काय करायचं आहे आपल्याला, याला हुक नाही आहेत, बॅक साईडला हुक नाहीत, नाही समोर हुक नाहीत. तर आपण काय करूयात, समोरचा भाग जशास तसा ठेवूयात आणि पाठीमागचा भाग आपण कट करून हुक बनवूयात. आता इथं शोल्डर आहे 4.5 इंच, तर आपल्याला फक्त तयार इंच करायचे 3 इंच. तर मग मी काय करते, पहिले पूर्ण शोल्डरच कट करून घेते उसवण्यापेक्षा. आता हे दोन्ही मी शोल्डर कट करून घेतलेले आहेत. आता आपण याचं शोल्डर बरोबर करून पहिले परत एकदा cutting करून घेऊयात व्यवस्थित. आता इथे मी 3 इंचावर cutting करते म्हणजे तयार 2.5 इंच होऊन जाईल. अर्धा इंच शिलाईसाठी सोडूयात. आता हे दोन्ही शोल्डर आपण एकसारखे करून घेऊयात. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे फक्त एक टक्स दिलेला आहे, तर आपण याला प्रिन्स कट तयार करूयात. आता हे अशा प्रकारे मी थोडंसं जास्त शिलाई मार्जिन घेऊन आपण याला प्रिन्स कटचा आकार देऊयात, म्हणजे घालायला छान दिसेल आणि बसणार पण व्यवस्थित. चला तर मग चॅनलला नवीन असतील तर सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका. अजून काही तुम्हाला शिकायचं असेल, दुसरं एखादं रेडिमेड ब्लाऊज तुमचं तुम्हाला व्यवस्थित अल्टर करायचं असेल तर कमेंट करून सांगा, त्यावरती मी एक नवीन व्हिडिओ तयार करेल. आता हे प्रिन्स कट तयार झालं आहे बघा. आता काय करूयात आपण, जी काखेतली मार्जिन असते ती आपण व्यवस्थित बाजूला काढून घेऊयात. आता ही मी अशी डायरेक्ट बाजूला काढलेली आहे, कारण इथं 5 नंबरची टीप मारलेली होती, म्हणजे उसवायला सोपं जातं म्हणून मी डायरेक्ट उसवून घेतलेलं आहे. आता इथं 3 इंचाचीच आपल्याला बाही तयार करायची,
मारते का नाही?
म्हणून मी बाही पण cutting करून घेतली.
हाय
आता इथं आपण शोल्डर डायरेक्ट कट केलेलं होतं म्हणून आता इथं बाहीला आपल्याला जॉईंट लावावा लागेल, कारण नंतर जर आपल्याला बाही जोडायला घेतली तर बाही कमी पडेल, म्हणून त्या अगोदरच आपण काय करूयात, बाहीला जॉईंट लावून घेऊयात. नंतर हे जॉईंट आपले शिलाई मार्जिनमध्ये जातील.
इंजेक्शन भेटत नाहीत वाटायला.
भेटतात पण त्याच्यावर.
दोन्ही साईडला थोडा थोडा जॉईंट लावून घ्यायचा, म्हणजे तो जॉईंट आपला शिलाई मार्जिनमध्ये चालला जाईल.
आता अशा प्रकारे दोन्ही बाह्या मी अशा जॉईंट लावून घेतलेल्या आहेत. आता आपण याला जोडून घेऊयात. आता हे जोडल्यानंतर मग आपण फिटिंग करून घेऊयात. बघा, आता ही बाही जोडून घेतली. आता हे फिटिंगसाठी फिनिशिंगची लाईन तयार करून घेते. त्या अगोदर आता राहिलेत आपले, आपण ब्लाऊजला हुकपट्टी आणि आय हुकपट्टी लावणार आहोत. बॅक साईडला cutting केलेली होती बघा पहिल्यांदा, तिथं आता ही हुकपट्टी आणि आय हुकपट्टी तयार करून घेऊयात.
ते त्यांनी ठेवलेले आहे.
आता इथं खाली पण जॉईंट केलेला आहे आणि वरती पण, त्यामुळे मी इथंच आता डायरेक्ट अल्टर करून घेते खालच्या साईडला आणि इथंच पॅक करून घेते या पट्टीला. आता दुसऱ्या साईडला आय हुकपट्टी तयार करूयात. तर ही तशाच प्रकारे आपल्याला दोन्ही साईडला फोल्ड करून तयार करून घ्यायची आहे. ते एकदा दुमडून परत दुमडायची आहे आपल्याला. बघा, आता हे पूर्ण आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. आता डायरेक्ट आपण फिटिंग करून घेऊयात. आता इथे फिटिंगला थोडा जास्त कपडा घेते मी, कारण आपल्याला 30 इंचाची छाती तयार करायची आहे. अगदी सोपी पद्धत आहे ही आणि किती मोठ्या साईजचा ब्लाऊज असला तरी अशा प्रकारे जर तुम्ही फिटिंग केला तर एकदम व्यवस्थित बसतो तो. आता बघा इथं किती फिटिंगला जागा आहे बघा. आता हे कट करून घ्यायचा कपडा आणि डायरेक्ट आता फिटिंग करून घेऊयात आपण. 6 इंचाची दंडघेर म्हणजे बाही आहे आपली. त्यानंतर इथं छातीचं माप टाकायचं आणि फिटिंग करून घ्यायची.
बघा आता परत एकदा मोजून पाहूयात आपण. बघा एकदम बरोबर बसलेला आहे. तर अशा प्रकारे आपला हा रेडिमेड ब्लाऊज, त्याला आपण थोडीशी cutting वगैरे करून व्यवस्थित केलेला आहे. आता हे घातल्यावर खूप सुंदर दिसतो आणि याला आकारही आता छान आलेला आहे. एकच टक्स होता, त्याचा प्रिन्स कट तयार केला आपण आणि अशा प्रकारे हा ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका कसा वाटतोय ते. धन्यवाद.